जीवन आणि आरोग्य विमा अधिक परवडणारा करण्यासाठी GST मंत्रिगटानं मोठा प्रस्ताव मांडलाय. आरोग्य आणि जीवन विमा पॉलिसींच्या हप्त्यांवरील GST पूर्णपणे हटवण्याची शिफारस करण्यात आली असून अंतिम निर्णय GST परिषदेवर अवलंबून आहे. जीवन व आरोग्य विमा अधिक परवडणारे करण्यासाठी केंद्र सरकारनं महत्त्वाचं पाऊल उचललंय. जीवन व आरोग्य विमा हप्त्यांवर आकारला जाणारा 18% वस्तू व सेवा कर अर्थात GST हटवण्याचा प्रस्ताव मंत्रिगटानं मांडला असून या प्रस्तावावर दिवाळीपूर्वी होणाऱ्या GST परिषदेच्या बैठकीत अंतिम निर्णय होण्याची शक्यता आहे. बिहारचे उपमुख्यमंत्री SamratChoudhary हे या 13 सदस्यीय मंत्रिगटाचे संयोजक असून त्यांनी ही माहिती दिली आहे. चौधरी यांनी सांगितलंय की जीवन आणि आरोग्य विमा हप्त्यांवरील GST हटवण्यास सर्व सदस्यांनी सहमती दर्शवली आहे. मात्र काही राज्यांनी महसुली नुकसानीबाबत आपली चिंता नोंदवली आहे. अहवालात या राज्यांचे विचारही समाविष्ट करण्यात आले आहेत. या बाबतीत आपलं मत आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी TyachKayMaharashtraला सबस्क्राईब करायला विसरू नका.